धुळे रोडवर गट नंबर 1391 मध्ये SK complex या संकुलचे बेकायदा बांधकाममध्ये मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे आणि अभियंता वाघ यांनी मिळून 15 लाखांची तोडीपाणी केली आणि बेकायदा बांधकाम अधिकृत झाले. या संकुलास परवानगी देतानाही 3 लाखांची तोडीपाणी झाली होती. रमेश महाजन यांनी तक्रार केल्यावर सुनीता भामरे यांना नोटीस देण्यात आली. खरेदी विक्रीचे व्यवहार थांबविण्यात आले. परशाची चड्डी गरम होताच या बेकायदा संकुलास कंप्लीशन सर्टिफिकेटही मिळाले. राज्य महामार्गावर बांधकाम करताना 50 मीटर अंतर सोडणे बंधनकारक आहे. ते नियम न पाळता रस्त्यालगत बांधकाम झाले आहे. मंजूर नकाशाप्रमाणे बांधकाम नाही, मग कंप्लीशन कसे दिले? तोडपाणीचा पुरावा या बांधकामात स्पष्ट दिसून आला आहे. रमेश महाजन यांनी दिलेल्या सर्व तक्रारींवर कार्यवाही झालीच नाही. बिल्डरच्या खाली पडणारा सरोदेने अंमळनेरात प्रति फ्लॅट मागे 2 ते 3 लाखांची तोडीपाणी केली. त्यामुळे शहरात बेकायदा बांधकामाची मालिकाच उभी राहिली. किमान 40च्या वर सदनिका संकुल बेकायदा आहेत. वाघ्याने अगोदर नोटीस द्यायची, बांधकाम तोडू असा दम भामट्या सरोदेने भरायचा, तोडीपाणी झाली की बांधकाम ओके करायचे असा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे. सचोटी 3 वर्षात विविध कागदपत्रे गोळा केली असून शासन दरबारी तक्रार दाखल केली आहे. एका मोठ्या बिल्डरच्या हॉटेलमध्ये तोडीपाणीचे उद्योग झाले आहेत. वरून कुणी अधिकारी आला की याच हॉटेलमध्ये सर्व सुविधा उपलब्ध झाल्या होत्या. लाचलुचपत खात्यातही तक्रार दाखल करण्यात आली आहे. यामुळे प्रशांत सरोदेचीही शिरपूरहून उचलबांगडी होणार आहे. अंमळनेरमधील काही बिल्डर अडचणीत येणार आहेत, तर काही व्यवहारही थांबणार आहेत.